कोण बोलतंय?
अं, मायापुरा बोलतोय बिजापूरवरून.
हां, बोला ना.
भाऊ, छोट छोटस काम होतं तुमच्याकडे.
बरं, बोला ना.
अं, काय व्हॉट्सअपवर बोलू का असं बोल?
बरं बोला, मी पण बाहेर आहे, पण तुमचा मेसेज बघितला मी. बोला, काय विषय?
अं, भाऊ, आपल्याकडे फॉरेक्स ट्रेडिंगचा पैसा आहे.
कसला?
फॉरेक्स ट्रेडिंगचा प्रॉफिट फंड आहे आपल्याकडे.
हां हां.
ते कॅश मध्ये कन्वर्ट करून द्यायचंय.
कॅशमध्ये कन्वर्ट करायचं आहे.
हा, मागच्या वेळी आपला राजाभाऊ माने भूमचा,
हां.
त्याच्याकडे पण गेलो होतो मी.
बरं.
थोडं भाऊ थोडा कामात आहे म्हणून थोडा फोनचा रिस्पॉन्स देत नाही, म्हणून तुमचा नंबर होतो म्हणून तुम्हाला कॉल केला मी.
बरं. बरं, माझा नंबर कोण दिला?
अं, मी ह्याच्यावरून घेतलंय, अं, य- य- काय युट्यूबवरून.
यूट्यूबवरनं घेतला का?
हो.
बरं बरं. मग नेमकं काय विषय आहे? कसल्या?
नेमका म्हणलं तर सगळं डिटेल मध्ये सांगू का? आता फ्री आहे का तुम्ही बिझी आहे थोडं कामात?
नाही, बोल बोल, मी बाहेर.
ए
हां.
फॉरेक्स ट्रेडिंगचा प्रॉफिट फंड आहे म्हणलं तर ते- ते कंपनीचं पैसे आहे एक.
बरं. हां हां.
हा, ते कंपनीचे पैसे म्हटले ते काय करायचे माहिती आहे का त्याला? तुम्ही एक अकाउंट द्यायचं आम्हाला,
बरं.
त्या अकाउंटमध्ये आम्ही पैसे टाकतो.
हां.
त्या पैशामध्ये आ- आता म्हणलं तर तुम्हाला एक कोटी टाकलं,
हां.
तुम्ही त्याच्यात चाळीस लाख ठेवायचं, साठ लाख आम्हाला रिटर्न पाठवायचं.
बरं.
ते प्रोसेसिंग करायचं म्हणलं तर दहा शेअर वर करायचं भाऊ.
काय काय?
दहा शेअर, दहा कोटी वर करायचं ट्रान्झॅक्शन करायचं म्हणलं तर.
नाही नाही, पण ते शेअर वगैरे करावं लागेल का?
शेअर.
हां हां, म्हणजे तुम्ही जे आता ट्रान्सफर कराल ना.
हा हा भाऊ.
हां, मग त्यासाठी काय करायचं?
हा, आम्ही ट्रान्सफर केलं तर तुम्ही आम्हाला कॅश पण देऊ शकता, अकाउंट टू अकाउंट पण करू शकता तुम्ही आम्हाला.
हां. हां. बरं बरं.
म्हणलं तर एक अकाउंटने पैसे टाकले तर कंपनी तुम्हाला तीन अकाउंट देते, ते अकाउंटला थोडं थोडं पैसे टाकायचं. आता तुम्ही वीसचं काम केलं, वीस म्हणलं तर कळतं ना ते वीस, हा वीसचं काम केलं तर आठ तुम्ही ठेवायचं, बारा आम्हाला रिटर्न पाठवायचं.
हां. हं, हं. बरं.
याच्यात तुम्हाला आठचं प्रॉब्लेम प्रॉफिट होणार, त्याच्यात आमचा आमचा बारा आम्हाला परत येणार.
अच्छा अच्छा अच्छा.
भाऊ, याच्यात काही जास्त काही नाही, आपल्याला थोडा मोठा अकाउंट, जो मोठा अकाउंट म्हटलं मॅनेजर असू दे, त्याचं ट्रान्झॅक्शन जास्त व्हायला पाहिजे, तसा माणूस पाहिजे आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये.
बरं, असं का?
हो.
मग यामध्ये तुमचा काय प्रॉफिट आणि माझं?
बघा भाऊ, मी काय सांगतो, जे माणूस आपल्या मुंड समोरचा कॅशर आहे ना,
हां.
त्याला तीस टक्का म्हणायचं.
बरं.
मी कंपनीला म्हणतो चाळीस टक्का.
हां हां.
हम्म. ते तीस कंपनीला चाळीस टक्का म्हणलं तर बघा तुम्हाला दहा टक्का येतं त्याच्यात.
हम्म, हम्म.
तो कॅशियर आहे त्याला तीस टक्का जातं. तुम्हाला एक शेअर मागे दहा लाख भेटतं. दहाचं काम केलं तर तुम्हाला मला एक शेअर भेटतं.
बरं. हम्म, हम्म. असं का?
अक्का एक शेअर तुम हा अक्का एक शेअर तुम्हाला येतं.
बरं बरं. मग ते मा माझ्या अकाउंट होऊ शकते का?
अं, भाऊ तुमच्या अकाउंटचं काय ट्रान्झॅक्शन आहे
म्हणजे?
म्हणलं तर मोठा अकाउंट पाहिजे, सी आर सारखा अकाउंट, मतलब कोटीचा अकाउंट पाहिजे त्याला.
कोटीचं अकाउंट पाहिजे का?
हा मोठा अकाउंट पाहिजे थोडा त्याला.
बरं. आजपर्यंत म्हणजे किती जणांना हे असं ट्रान्झॅक्शन वगैरे मारलं तुम्ही?
अं, बेंगळूरमध्ये केलं होतं एकदा माझ्या मित्रांनी केलं होतं.
बरं.
आता थो भाऊ थोडा राजाभाऊ माने थोडा बिझी आहे म्हणून ते कॉल रिसिव्ह करत नाही.
हां.
अं, म्हणून मी तुम्हाला घेतलं की आपला सचिन भाऊ पवार हा, त्याला पण केलं की म्हणलं की संध्याकाळी बोलवा म्हणलं तो.
हां. बरं.
म्हणून म्हणलं की तुमच्याकडे पण काय होतं का म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
बरं, कोटीचं अकाउंट पाहिजे का?
हा कोटीचा अकाउंट पाहिजे.
बरं, तुमचं पूर्ण नाव?
हा माया पवार, विजापूरवरून बोलतोय.
विजापूर का?
हो.
बरं, मग कोटीचंच अकाउंट कशाला पाहिजे? त्यामध्ये कमी पण होऊ शकते ना?
अ, कमी नाही भाऊ, म्हणलं तर काय आहे ना, ते पॉलिसी आणि कंपनीचा रूल्स
हम्म, असं का?
ते दहा हा दहा लाख पंधरा लाख नाही नुसतं म्हणलं तर खरं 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 म्हणलं तर ते आता सध्या ते कंपनीमध्ये म्हणलं तर पैसे ऑनलाईन ते प्रॉफिट झालेले पैसे
हां.
अं, सहा हजार कोटी पैसे आता सध्या म्हणलं तर.
सहा हजार कोटी.
हा सहा हजार कोटी आहे आता सध्या म्हणलं तर.
बरं.
भाऊ त्याच्यात काय आहे ना, आपण केवढं रक्कम वाढवणार तेवढं आपला प्रॉफिट आहे ना त्याच्यात.
बरं, मग मला सांगा हे कोटीचं अकाउंट पाहिजे बरोबर?
हा बरं हा.
मग ते त्यामध्ये तुम्ही काय काय त्यांच्याकडून डॉक्युमेंट घेणार?
आमच्याकडून बघा जास्त काही नाही भाऊ. आता जास्त प्रमाणे म्हणलं तर अ, तुम्हाला पण रिस्क नाही आम्हाला पण रिस्क नाही म्हणलं तर अकाउंट टू अकाउंट केलं तर लई चांगलं होणार. म्हणलं तर कसं म्हणू का मी, आता आमच्या कंपनी अकाउंटला तुम्हाला पैसे टाकतो तुमच्या अकाउंटमध्ये.
हम्म.
कंपनी समोर तुम्हाला तीन अकाउंट देते.
बरं.
ते वीस टाकलं तर आठ तुम्ही ठेवायचं, बारा रिटर्न पाठवायचं.
हम्म, हम्म. मग मला सांगा, तुम्हाला अकाउंट पाहिजे ना, मग कुठल्या पण अकाउंटने होऊ शकते ना ट्रान्झॅक्शन?
भाऊ हा भाऊ हा. हा हा कुठला पण हा कुठला पण अकाउंट होऊ शकते. ते अकाउंट थोडं जाम पाहिजे म्हणलं तर शेअरचं अकाउंट पाहिजे, कोटीचं अकाउंट थोडं. असं नको की असं नको.
मग हा मग हा मग हा फ्रॉड झाला ना. तुम्ही कोटीच्या अकाउंट शोधताय म्हणजे हा फ्रॉड करताय तुम्ही.
नाही भाऊ, फ्रॉड नाही, चांगलं आहे.
नाही नाही, हा हा फ्रॉड होतोय.
हा हा म्हणा सांगा.
ते तुम्ही जे हे कोटी जे करताय ना, ते मला सांगा त्यासाठी कोटीचंच कसं ट्रान्झॅक्शन वगैरे पाहिजे?
हा
कोटीचंच अकाउंट.
हा.
हां भाऊ, बोला की बोला. हं.
मला सांगा, तुम्हाला कसं माहिती अकाउंट ब्लॉक होऊ शकतंय? हा, लिमिट का तुम्ही चेक केले का अकाउंटची?
नाही ना, लिमिट तर चेक नाही केलं भाऊ.
हां, मग?
तुमच्या सी आरचं अकाउंट असलं तर लई चांगलं आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, मग किती पण टाकू शकतो.
तुम्ही, मी काय तुम्हाला शेवटचं सांगतोय, अकाउंट कुठला असो ना, त्याला किती पण.